श्री स्वामी समर्थ. जय शंकर. श्री गणेशाय नमः. जर कोणी माझ्या न चॅनल नवीन पाहत असाल त्यांनी सबस्क्राईब करा व लाईक व शेअर बटनला क्लिक करा. मी तुम्हाला उद्या जे गणेश जयंती आहे त्याबद्दल सकाळी माहिती सांगितलेली आहे. तो व्हिडिओ तयार करून पाठवला होता. तरीही काही जणांचे मला असे प्रश्न आले की ताई मला दररोज गणपतीला जाणं शक्य नाही, तर मी काय उपाय दुसरे करू शकतो का? तर मी त्यांच्यासाठीही उपाय सांगितलेले आहेत. तर ज्यांच्या घरी गणपतीच नाही तर त्यांनी उद्या गणपतीची मूर्ती घ्यावी, कारण की उद्याचा मुहूर्त खूप छान आहे. ज्यांच्याकडे पितळाची मूर्ती आहे व त्यांना चांदीची मूर्ती घ्यायची आहे तर त्यांनीही उद्या घेऊ शकतात. पण चांदीची मूर्ती घेताना भरीव मूर्ती घ्या, पोकळ मूर्ती घेऊ नका, कारण की तुम्ही जेवढी चांदीची भरीव मूर्ती घ्याल ना ते तुमच्यासाठी चांगले आहे. व उज उजव्या सोंड्याची न घेता डाव्या सोंड्याची गणेशाची मूर्ती तुम्ही घेऊ शकता. आणखी उजव्या सोंडेचे गणपतीचे कडक नियम असतात, ते सर्वांना पाळणे शक्य होत नाही, त्यामुळे त्यांनी डाव्या सोंड्याचीच गणपती घ्यावे. हे हे सर्व गणपती तुम्ही उद्या स्थापन करणार आहात. मग जेव्हा तुम्ही गणपतीची मूर्ती नवीन आणणार त्यावेळेस काय करायचे, तर काही मूर्ती त्याचे असतात नुसते आणली गणपतीच्या मंदिरामध्ये ठेव किंवा आपल्या मो देवाऱ्यामध्ये ठेवली तर ते चालत नाही. त्यासाठी काहीतरी उपाय वगैरे असतात, ते काय करावे, कशी स्थापन करावी ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. प्रथम काय करायचे तर सकाळी लवकर उठायचे आहे. सकाळी उठून लवकर स्नान वगैरे करायचे. त्यानंतर आपली जी मूर्ती आणलेली आहे त्याची गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. तो अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्राचा जप म्हणतच राहायचा आहे. त्याचप्रमाणे अथर्वशीर्ष एकवीस वेळा म्हणावे व जे मूर्ती आपण आणले आणलेली आहे ती पाण्याने किंवा आपले दह्याने दुधाने त्याचा अभिषेक करावा. त्याचप्रमाणे लाल वस्त्र, गणेशाला लाल वस्त्र खूप आवडले म्हटले जाते. त्याचप्रमाणे गणेशाला आपण कोणतेही फूल वाहताना लाल कलरचे फूल वाहतो, म्हणजे जसे की जास्वंदीचे फूल आपण लाल कलरचे वाहतो. त्याचप्रमाणे उद्याही म्हटले जाते की महिलांनी व पुरुषांनीही लाल कलरचे वस्त्र परिधान करावे. महिलांनी साडी, ड्रेस लाल कलरचा परिधान करावं, पुरुषांनी लाल कलरचा टी शर्ट, कुर्ता ज्या जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही परिधान करावे. त्यानंतर मोदक, म्हणजे मोदक म्हणजे नैवेद्य. गणेशाला कोणता नैवेद्य आवडतो, तर जसं मी व्हिडिओमध्ये सकाळी सांगितलेच आहे की गणेशाला तिळाचा मोदक करून अर्पण करा, का तर मग गणेशाला तिळाचा मोदक आवडला जातो व त्याची मान्यताही खूप आहे. पण त्याचप्रमाणे बुंदीचा लाडूही तुम्ही देऊ शकता, गुळाचा नैवेद्य देऊ शकता. ज्यांना काही शक्य नाही त्यांनी गूळ खोबरे दिले तरी गणेश आपला तो मानून घेतो. ज्याप्रमाणे तुम्ही रामनवमी, हनुमान जयंती साजरी करताना त्याचप्रमाणे गणेश गणेश जयंतीही मोठ्या प्रमाणात साजरी करा.
हे सर्व केल्यानंतर पूजा, आता हे सर्व तुम्ही अभिषेक वगैरे करणार आहात, ते करताना जर नवीन मूर्ती असेल तर काय करावे, तर एखादी वाटी वगैरे घ्यावी. अगोदर आपण सर्व देवपूजा वगैरे करणार आहोत. देवपूजा झाल्यानंतर ज्या मूर्तीची जेव्हा तुम्ही अभिषेक करणार आहात त्यासाठी काय करायचं, तर ज्यां त्या अभिषेकासाठी एका वाटीमध्ये लाल कलरच्या किंवा पिवळ्या कलरच्या अक्षदा खाली ठेवाव्या व गणेशाची मूर्ती त्यामध्ये स्थापन करावी. ज्यांची जुनीच मूर्ती आहे त्यांनी तो उपाय करावा, पण ज्यांची नवीन मूर्ती आहे त्यांनी काय करावे, तर एखाद्या वाटीमध्ये गणेशाची मूर्ती ठेवावी व उजव्या हातामध्ये अकरा किंवा एकवीस अक्षदा लाल कलरच्या किंवा पिवळ्या कलरच्या अखंड अक्षदा, तुटलेल्या अक्षदा चालणार नाहीत, अखंड अक्षदा उजव्या हातामध्ये घ्यायच्या व अथर्व शीर्ष अकरा वेळा, एकवीस वेळा, ज्यांना शक्य आहे त्यांनी एकशे आठ वेळा अथर्व शीर्ष म्हणावे. व त्याचप्रमाणे ओम गण गणपते नमः हा मंत्राचाही जप करावा. व ज्या अक्षदा तुम्ही उजव्या हातामध्ये ठेवल्या आहेत त्यावेळेस तुमच्या मनामध्ये ज्या काही म्हणजे इच्छा आहेत किंवा महत्त्वाकांक्षा आहेत, तुमच्या घरामध्ये मुलांची चिडचिड होत असेल, मुलांच्या प्रगतीसाठी जे तुम्हाला गणपतीला जे काही मागायचं आहे ना ते तुम्ही मागू शकता. व हे सर्व झाल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा सर्व मागून झाल्यानंतर त्या अक्षदा उजव्या हातातील गणेशाच्या चरणी अर्पण करायच्या. त्याचप्रमाणे गणेशाला कु म्हणजे कुंकू, आता हे सर्व अभिषेक झाल्यानंतर गणेशाला कुंकू पण लावायचे आहे, तेही ओले करून कुंकू लावायचे आहे. ओले करून कुंकू लावून त्याच्यावरती अक्षदा लावायच्या आहेत. सर्व हे केल्यानंतर अथर्व शीर्षाचं पठण ज्यांना जमत नाही ना त्यांनी मोबाईलवरही तुम्ही लावू शकता. हे सर्व करून गणपतीला एक जास्वंदीचे फूल, मोदक व हराळी, दुर्वा म्हटले जाते त्याला, एकवीस किंवा अकरा दुर्वा गणपतीला अर्पण करायचे आहेत. व तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा, महत्त्वाकांक्षा, जे काय तुम्हाला जे गणेशाला जे मागायचे आहे ते सर्व तुम्ही मागू शकता. हे सर्व केले हे सर्व उपाय केल्याने तुम्हाला गणराया शंभर टक्केच या सर्व उपायाने गणेशा तुम्हाला प्रसन्न होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय शंकर. श्री गणेशाय नमः. ओम गण गणपते नमः.